नमस्कार, secret chef मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप छान अशी भरवा बेसन मिरची करून दाखवणार आहे. ती पण खूप कमी साहित्यामध्ये, खूप घरच्या साहित्यामध्ये आणि खूप चविष्ट, जेणेकरून तुम्ही दुसरी भाजी करणारही नाही, याच भाजीसोबत 2 ते 3 पोळ्या आरामात खाशाल. तर आणि भाजी खूप टेस्टी लागते, खूप खमंग लागते की तुम्ही एकदा जर केली तर तुम्ही लगातार आठवड्यातून 2-3 वेळेस तरी नक्कीच करून बघणार. ही रेसिपी अशी आहे. आता तुम्हाला जर ही रेसिपी जर आवडली तर ह्या रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. आणि ही रेसिपी कशी करायची आहे ते करण्यास आपण सुरुवात करत आहोत. आज मी तुम्हाला बेसन भरवा मिरची करून दाखवणार आहे. तर ती कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. खूप छान आणि खूप टेस्टी बनते ती. तुम्ही दुसऱ्या भाज्या खायचे विसरून जाशाल जेव्हा ही भाजी बनवून पाशाल तुम्ही, तर ही भाजी नक्की करून पहा तुम्ही. ही भाजी करायला सुरुवात करत आहोत आपण. तर सर्वात आधी आपण एक ह्या जाड मिरच्या घेतलेल्या आहे, ज्या तिखट नसतात पण खायला खूप टेस्टी लागतात. ह्या धुवून सुकून ठेवलेल्या आहेत मी आता. आता सर्वात आधी काय करायचं आहे, चाकू घेऊन त्याला आतमधून असं कापून घ्यायचं आहे. एक साईड कापायची आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही याच्यामधले हे बी वगैरे काढू शकता, पण नाही काढलं तर ठीक आहे, छानच लागतं ते बी. अशा करून सगळ्या मिरच्या तुम्ही कापून घ्यायच्या आहेत. हे पण अशा पद्धतीने मी सगळ्या मिरच्या अशा आतमधून कापलेल्या आहेत. आता आपण पुढची प्रोसिजर पाहूया. हे पहा, सर्वात आधी मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकते, थोडंसं मोहरी टाकू, थोडीशी जास्तच टाकायची आहे मोहरी, त्यांना चव चांगली येते. आणि थोडीशी जिरे टाकू. काय करायचं, हे चांगलं तडकलं ना की त्याच्यामध्ये हे बेसन पीठ टाकूया आपण एक कप जवळपास टाकलेलं आहे. आता आपण याला मस्तपैकी हलवून घेऊया. याचा रंग बदलूस तर याला छानपैकी खमंग भाजून घ्यायचा आहे. खमंग भाजल्यानंतर याची चव खूप छान येते. ही खायला इतकी टेस्टी लागते की तुम्ही दुसऱ्या भाज्या विसरून जाशाल आणि नेहमीच शॉर्टकटसाठी ही भाजी नक्की करून बघशाल तुम्ही नेहमीच. आता हे पीठ आपल्याला मस्तपैकी रंग बदलूस तर भाजून घ्यायचा आहे. हे पण तुम्ही पाहू शकता, पिठाचा रंग बदललेला आहे. आता आपण एका बाउलमध्ये याला उतरून घेऊया. हे पण आता आपण हे पीठ हे खाली उतरून घेतलेलं आहे. याच्यामध्ये जे असे जे लम्प्स आहेत, समजा जे गाठी गाठी आहेत फुगलेल्या, तर त्या अशा दाबून घेऊया आपण, जेणेकरून ते मिरचीमध्ये अशा पिठाळ पिठाळ लागणार नाही, सगळी चव सेम लागेल. तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा.
हे पहा, अशा पद्धतीने हे पीठ तयार झालेलं आहे. आता या पिठामध्ये आपण सर्वात आधी काय करूया, थोडीशी लसूण असं क्रश करून घेतलेलं आहे ते टाकूया. त्याच्यानंतर थोडीशी अद्रक क्रश केली ती टाकून देऊया. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे ती टाकून देऊ आपण याच्यात. थोडी भन्नाट रेसिपी लागते की तुम्ही अशी बोटं चाखाल आणि नेहमीच करून पाशाल की अशी रेसिपी. त्यानंतर सर्वात आधी मसाल्यामध्ये टाकूया आपण थोडीशी हळदी पावडर. त्यानंतर थोडंसं धने आणि जिरे मी एकत्र वाटून ठेवलेले होते ते पावडर टाकू आपण थोडंसं. त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला टाकूया. गरम मसाला थोडासा टाकायचा आहे चवीपुरता, तुम्ही जसं खाशाल तसं टाकायचं, जास्त टाकायचं नाही तर जास्त तिखट लागेल. लहान लेकरं पण खाल्ली पाहिजे अशा पद्धतीने टाकायचे. नंतर घरचं लाल तिखट टाकायचं 1 चमचा. त्यानंतर काश्मीरी लाल मिर्च टाकूया थोडंसं. त्यानंतर अगदी थोडंसं असं आमचूर पावडर टाकूया, त्यांना थोडासा आंबूसपणा छान येईल. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया. मीठ असं घ्यायचं आहे की पूर्ण याला व्यवस्थितच बसलं पाहिजे अशा पद्धतीने मीठ घेऊया. आता याला एकत्र मस्तपैकी हलवून घेऊया आपण. मस्तपैकी एकदा पहिले हलवून घेऊ आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकून याच्यात थोडंसं गाढं करूया, जेणेकरून आपल्याला ते मिरचीमध्ये योग्य पद्धतीने भरता येईल. तर हे पहा, मी थोडंसं पाणी टाकत आहे जेणेकरून थोडं थोडं असं घट्ट झालं पाहिजे आणि आपल्याला त्याच्यामध्ये भरता पण आलं पाहिजे व्यवस्थित. सुगंध खूप भन्नाट येत आहे एकदम. हे पाहता अशा पद्धतीने हे मिश्रण तयार केलेलं आहे आपण. आता आपण एक एक करून त्या मिरच्यांमध्ये सर्व भरायचं आहे. माझ्याकडे ह्या जवळपास अर्धा किलो मिरच्या होत्या, ह्या धुवून चिरून ठेवलेल्या आहेत. आता आपण थोडं थोडं करून याच्यामध्ये भरूया असं. अशा पद्धतीनं सगळं असं गच्च गच्च भरायचं आहे त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने मी सगळ्या मिरच्या भरून घेते. हे पाहता अशा पद्धतीने आपण सगळ्या मिरच्या भरून घेतलेल्या आहेत. मस्तपैकी अशी गचागच भरून घ्यायचं आहे आणि स्मेल तर खूप सुगंधित येत आहे एकदम. आता हे पाहता मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, तीच कढई आहे ती. त्याच्यामध्ये थोडंसं एक्स्ट्राचं तेल टाकायचं आहे. थोडंसं भाजीचा मोठा चमचा भरून असं गच्च तेल टाकलेलं आहे. आता त्याला मस्तपैकी तापू देऊ आपण.
तेल चांगलं तापलेलं आहे. आता गॅसची फ्लेम एकदम कमी करूया आपण आणि एक एक मिरची त्याच्यामध्ये अशी टाकूया. त्या पद्धतीनं मस्तपैकी तळू देऊ आपण त्याला आता. अशा पद्धतीने झाकण ठेवून आपण ह्या मिरची अशी करता जेणेकरून ते उडणार नाही. हे पहा, अशा पद्धतीने मी सगळ्या काही मिरच्या अशा फिरून घेतलेल्या आहेत. आता त्याची एकीकडची बाजू आपण मस्तपैकी फ्राय होऊ देऊया. आता काय करायचं, हा जो आपला टोपल्यातला उरलेला जो मसाला होता ना, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून थोडंसं घट्ट करून ते याच्यात टाकून देऊ आणि याला शिजू देऊ. आता यावर झाकण ठेवून आपण शिजू देऊया असं अंदाज. आता अशा पद्धतीने आपली मिरची खूप छान मिरची अशी शिजत आहे. आता याला अशा गाड्या पडल्या म्हणजे समजून घ्यायचं की आपली मिरची शिजत आलेली आहे. मस्तपैकी खालची बाजू वर करायची, वरची बाजू खाली करून हलवून घ्यायचं आणि अजून 5-10 मिनिटं ठेवूया आपण. ही पहा, तर अशा पद्धतीने आपली खूप छान अशी भरवा बेसन मिरची तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनल रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. आणि अशी नवीन रेसिपी पाहण्यासाठी secret chef मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही ही बनवून पाहिलेली आहे आणि ती खूप छान झालेली आहे. नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया. टाटा.